नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
जिल्ह्यातील दोन लाख एक्क्याऐंशी हजार एकशे एकतीस कृषी पंप ग्राहकांपैकी सात एच पी पर्यंतचे दोन लाख सहासष्ट हजार सहाशे अकरा ग्राहक आहेत. या ग्राहकांना शासनाकडून शंभर टक्के वीज सवलत मिळणार आहे. तीन महिन्याला एक्क्याऐंशी कोटी पंचेचाळीस लाख रुपयांची सवलत कृषी पंप ग्राहकांना मिळणार आहे. जिल्ह्यातील कृषी पंपाची आतापर्यंत दोन हजार तीनशे चोवीस कोटींपर्यंत थकबाकी आहे. या थकबाकीचा प्रश्न शासनाने सोडवला नाही, पण विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य शासनाने सात एच पी पर्यंतच्या कृषी पंपाला शंभर वीज माफीची घोषणा केली आहे. एक ते सात एच पी पर्यंतचे जिल्ह्यात दोन लाख सहासष्ट हजार सहाशे अकरा वीज ग्राहकांना फायदा होणार आहे, पण सात एच पीच्या वरील सर्व वीज ग्राहकांना वीज सवलतीमधून वगळण्यात आले आहे. त्यामुळे मोठ्या पाणी पुरवठा योजनांचे वीज ग्राहक शासनाच्या वीज माफीतून वंचित राहण्याची शक्यता आहे. म्हणून या वीज ग्राहकांमधून राज्य शासनाच्या विरोधात प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. महावितरणाच्या अधिकाऱ्यांना वीज माफीबद्दल शासनाकडून कोणतेही लेखी आदेश नसल्यामुळे तेही चिंतेत आहेत. जिल्ह्यातील कृषी पंपाची वीज बिलाची थकबाकी दोन हजार तीनशे चोवीस कोटी रुपयांची आहे. या थकबाकीबद्दल शासनाने ठोस निर्णय घेण्याची गरज आहे, पण शासनाने सात एच पी पर्यंतच्या कृषी पंपाला वीज माफी जाहीर केली आहे. वीज माफी कधीपासून देण्यात येणार आहे याबद्दलही स्पष्टता नाही. Yakub Shikalgar, Seven Star News, Lengare.